मी अमरीश पटेल कधी खोटं बोलत नाही. होण्यासारखं काम असेल तर हा सांगेल, नाही होण्यासारखं असेल तर तोंडावर नाही सांगेल, पण कधी तुम्हाला फसवणार नाही.
आमदार अमरीशभाई पटेल समाज घटकांच्या आरक्षणाला धक्का लागल्यास सर्वात आधी राजीनामा देईल. महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ आमदारांच्या जनक विला निवासस्थानी संवाद मेळावा. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी डॉक्टर हिना गावित यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे केले आवाहन. भारतीय संविधान भाजपा सरकारच्या हाती पूर्णपणे सुरक्षित आहे. आदिवासींच्या व कोणत्याही समाज घटकांच्या आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही. तसे घडल्यास सर्वात आधी मी राजीनामा देईल. त्यामुळे तालुक्यातील जनतेने कोणत्याही फसव्या प्रचाराला बळी पडू नये. तालुक्यात शिक्षण, सिंचन, रोजगार आणि आरोग्य अशा चतुर्सूत्रीतून विकास करण्याचा आपण प्रयत्न केला आहे. काँग्रेसमध्ये असताना सत्तावीस वर्षे जेवढा निधी आणला नाही त्यापेक्षा जास्त निधी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यापासून गोरगरिबांची जाणीव असलेला पंतप्रधान म्हणजेच नरेंद्र मोदी आहेत. त्यामुळे त्यांचे हात बळकट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे तेरा मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या मतदानात महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना बहुमताने विजयी करावे असे आवाहन आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले. चार मे रोजी आमदारांच्या जनक विला या निवासस्थानी तालुक्यातील कोडीत, बोराडी आणि पडासर या तीन जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा व जनतेचा संवाद मेळावा आमदार काशीराम पावरा, भाजपाचे महामंत्री विजय चौधरी, बबनराव चौधरी, लोकसभा निवडणूक प्रमुख तुषार रंदे, भाजपाचे शहराध्यक्ष चिंतन पटेल, युवा नेते राहुल रंदे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते.
मी अमरीश पटेल कधी खोटं बोलत नाही. होण्यासारखं काम असेल तर हा सांगेल, नाही होण्यासारखं असेल तर तोंडावर नाही सांगेल, पण कधी तुम्हाला फसवणार नाही. कधी तुम्हाला वचन देतो, तुमच्या आरक्षण कोणीही काढू शकत नाही. ज्या दिवशी आरक्षण काढून घेतलं आम्ही दोघे आमदार राजीनामा देऊ, तुमच्या बरोबर मोर्चामध्ये राहू, देश पुन्हा पेटवून टाकू, पण कोणी असा विचार करायचा नाही. तुमच्या आरक्षण निघूच शकत नाही. जर त्यांना काढायचं असतं तर आता तीनशे सत्तर कलम काढलं, चारशे लोक होते, फक्त तीनशे सत्तर काढलं. आणि तो गरिबीमधून आलेला माणूस आहे, ते तुमच्या मधला माणूस आहे. हे जे राहुल गांधीने, फाऊल गांधीने यांनी नाही केलं कधी, त्यांनी गरिबी पाहिलेली नाही. ज्यांनी दोन टाइमच्या जेवणसाठी ऐंशी हजार कोटी रुपये तुम्हाला देत आहेत, सगळं अनाज फ्री केलेलं आहे. हजारो योजना आपण राबवतो आहे. आमदार कार्यालयामधून आतापर्यंत दोन लाख तीस हजार व्यक्तीला व्यक्तिगत योजनाचा लाभ दिला आहे. तुम्ही असा काही विचार मनात आणायचा नाही. जर तुमचं आरक्षण निघालं तर मी आत्महत्या करून घेईन. तुम्ही चिंता करायची नाही. कोणी अशी चिंता करत असेल तर मनातून काढून टाका. कोणी असं सांगत असेल तर ऐकू नका. हे नवीन जनरेशनचे काही मुलं तयार झालेले आहेत, वेगवेगळी संघटना उभी करतायत. तुमच्या जीवनामध्ये काही काम करणार नाही. तुमच्या जीवनामध्ये मीच करणार आहे. मी पाच दहा वर्ष जीवलो तो तुमचं जीवन बदलून टाकला, हे मी तुम्हाला वचन देतो. हे काय येतात ते जातात. सरपंचाची बी लढाई होते, पंचायत समितीमध्ये बी होते, जिल्हा परिषदलाही होते. ते तुमच्या ग्रामीण भागाची अंदरची लढाई आहे, हा देशाची लढाई आहे. हिनाताईने निवडून देणार आहे, मोदी सरकार येणार आहे. आणि मी सत्तावीस वर्ष काँग्रेसमध्ये होतो. सात वर्षामध्ये मी कमीत कमी दोन अडीच हजार कोटी रुपये या तालुक्यासाठी आणले. ते मी सत्तावीस वर्षमध्ये आणू शकलो नाही. कोणाही असं गाव गावामध्ये जशी आमची लढाई अशी लढाई लढायची आहे. जितके लोकांना जीवनामध्ये आम्ही मदत केलेली आहे त्यांनी तितकी मदत करायची आहे. आणि हे सगळे जे मूर्ख बनवतायत त्यांच्या नादी लागू नका. आज आपल्याला गरज आहे मोदी सरकारचे दोन हात मजबूत करायचे. पण ते मजबूत करण्यासाठी रात्र दिवस आपण मेहनत करायची आहे. आणि पूर्ण तालुक्यामध्ये सर्वांनी स्वतःची ताकद लावून हिनाताईला निवडून द्यायचे. आपण निवडून देणार असं मी आपल्याला विनंती करतो आणि मोदी सरकारचे हात मजबूत करणार अशी विनंती करतो.